विभागीय वन अधिकारी सामाजिक वनीकरण विभाग धुळे श्री गजानन सानप यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा संपन्न. याबाबत अधिकृत असे की धुळे शहरातील वन भवन या ठिकाणी आज दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी धुळे येथील वन विभागीय वन अधिकारी सामाजिक वनीकरण विभाग श्री गजानन कमलताई विठ्ठलराव सानप हे प्रदीर्घ सेवेतून सेवानिवृत्त झाल्याने सेवापूर्ती सत्कार सोहळा वनभवन येथील सभागृहात आज दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता कार्यक्रम पार पडला. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी वनसंरक्षक नाशिक विभाग गजेंद्र हिरे हे अध्यक्षस्थानी होते. तर कार्यक्रमाच्या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराडे, उपवनसंरक्षक धुळे वन विभाग Nitish Kumar Singh, Press Trust of India पश्चिम भारतचे संपादक विलास टोकले, विभाग नियंत्रक राज्य परिवहन महामंडळाचे विजय गीते, विभागीय वन अधिकारी नियोजन संजय मोरे, विभागीय वन अधिकारी दक्षता विभागाचे राजेंद्र सदगीर, साताऱ्याचे प्रसिद्ध उद्योजक प्रदीप मोहिते, माजी सैन्य अधिकारी एम के सावंत, उपप्राचार्य अहमदनगर महाविद्यालय दिलीप बालीसिंग, शिक्षक महासंघ अमरावतीचे स्वप्नील देशमुख, स्थापत्य अभियंता ऋतुजा देशमुख, जिल्हा परिषद लेखा अधिकारी सेवानिवृत्त राजू दादा साबळे, बार असोसिएशन निफाड ॲडव्होकेट अशोक घुगे आदी मान्यवर प्रमुखांच्या उपस्थितीत सदर हा सेवापूर्ती सत्कार सोहळा पार पडला. तर यावेळेस मोठ्या संख्येने वन अधिकारी, वन विभाग कर्मचारी उपस्थित होते. तर आज दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जागतिक वनक्षेत्र अधिकारी म्हणून हा दिवस साजरा करण्यात येत असतो. याच दिवशी सदर सानप यांचा सेवापूर्ती होत असल्याने अतिशय दुग्ध शर्करा योग म्हणून या ठिकाणी घडून आल्याने सेवापूर्ती सत्कार सोहळा पार पडला. विभागीय वन अधिकारी श्री गजानन सानप हे नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली शासकीय सेवेत कार्यरत झाले. वन परिक्षेत्र अधिकारी म्हणून ते हजर होते. तर त्यांनी एकोणीसशे एकोणनव्वद ते शहाण्णव या काळात यवतमाळ येथे त्यांनी कर्तव्य बजावले. तर एकोणीसशे शहाण्णव ते नव्याण्णव अतिसंवेदनशील भाग वनक्षेत्र शेवाळ पिंपरी या ठिकाणी काम केले. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार एक बुलढाणा येथे देखील अतिशय संवेदनशील भागात त्यांनी कार्य केले. दोन हजार एक ते दोन हजार दोन वन क्षेत्रपाल म्हणून त्यांनी कामकाज केले. तर दोन हजार दोन ते दोन हजार चार पांढऱ्या कवड्या वन विभाग येथे देखील त्यांनी कार्यतत्पर राहत या ठिकाणी मोठ्या प्रकारच्या कारवाया देखील केल्या. तर दोन हजार दोन ते दोन हजार नऊ यवतमाळ येथे, दोन हजार नऊ ते दोन हजार बारा शेवाळ पिंपरी पुन्हा अतिसंवेदनशील भागात त्यांनी कार्य केले. त्यानंतर दोन हजार बारा ते पंधरा नागपूर येथे कार्य करत असताना त्यांना पदोन्नती मिळाली. दोन हजार पंधरा ते दोन हजार एकोणावीस नागपूर येथे कार्यतत्पर होते. त्यानंतर दोन हजार एकोणावीस ते दोन हजार तेवीस सहाय्यक वनसंरक्षक म्हणून पालघर येथे त्यांनी कार्य बजावले. तर यात वृक्षतोड तस्करीवर त्यांनी या ठिकाणी आळा घातला. त्यानंतर दोन हजार तेवीस ते आजतागायत विभागीय वन अधिकारी म्हणून सामाजिक वनीकरण विभाग धुळे या ठिकाणी आज ते सेवानिवृत्त होत असून एकूण पस्तीस वर्षे त्यांनी शासकीय सेवेत कार्य केले. अठ्ठावन्नव्या वर्षात ते सेवानिवृत्त झाले असून त्यांनी वनाचा, वन्य प्राण्यांचा, वृक्ष लागवड आदी विविध भागासह उत्कृष्टपणे आपले कर्तव्य बजावले. अशा विभागीय वन अधिकारी गजानन सानप यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा या ठिकाणी पार पडला. तर अनेक मान्यवरांनी आपल्या मनोगतातून त्यांना त्यांच्या पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
होत आहे. या कार्यक्रमात उपस्थितांच्या सत्कार मूर्तीचा परिचय हा मोठा आहे, कारण मान्यवरांचं महोदयांचं जवळपास पस्तीस वर्षे सेवा या वन विभागामध्ये झालेली आहे. या पस्तीस वर्षे सेवामध्ये महोदयांनी सत्कार मूर्तीने वनाचं, वन्य प्राण्यांचं, हरितमय टेकडींचं व सामाजिक वनीकरणमध्ये जनजागृती, वृक्ष लागवडीवर भर देऊन असे मौल्य कर्तव्य आणि क-, कर्तव्य करण्याचे काम केलेले आहे. अशा कर्तव्य कर्तव्यनिष्ठ अधिकाऱ्यांचं सत्कार समारंभ करण्यासाठी हा फार मोठा वेळ असतो, परंतु वेळाअभावी जास्त बोलण्यापेक्षा मी महोदयांचं बोलण्यासारखं भरपूर साजरा करतो. म्हणजे आंतरराष्ट्रीय जागतिक लेवलला वन परिक्षेत्र अधिकारी म्हणून आजचा दिवस साजरा केला जातो. आणि या आजच्या दिवसामध्येच आज जे सेवेमध्ये वन परिक्षेत्र अधिकारी म्हणून सेवेत रुजू झाले, आज त्यांच्या समेत या दिवशीच, या रेंजर डेच्या दिवशी साहेबांना आपण आज माननीय विभागीय वन अधिकारी म्हणजे डेपो म्हणून आपण आज त्यांना सेवानिवृत्तीचा कार्यक्रम साजरा करतोय. म्हणजे एक हा दुग्ध युग सरकारासारखा युग आहे. या युगामध्येच महोदयांचा जो परिचय आहे, नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये वन परिक्षेत्र अधिकारी म्हणून ते कर्तव्यावर हजर झाले. ते जून एकोणीसशे एकोणनव्वद पर्यंत परि-, पर्यवेक्षण अधिकारी म्हणून जरिदा वन क्षेत्रात त्यांनी काम कर्तव्य पार पाडलेले. तसेच जुलै एकोणीसशे एकोणनव्वद ते जून एकोणीसशे शहाण्णव या कालावधीमध्ये वन परिक्षेत्र अधिकारी म्हणून लॉगिंग युनिट रोयो यवतमाळ वनवृत्तातील सर्वात मोठं टिंबर डेपो आणि रोयोचं काम महोदयांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. तसेच महोदयांनी जून एकोणीसशे शहाण्णव ते जून एकोणीसशे नव्याण्णव जी पुसद वन विभागामध्ये अतिसंवेदनशील वनक्षेत्र म्हणून गणलं जातं, शेवाळ पिंपरी प्रादेशिक हे अतिशय अतिसंवेदनशील वनक्षेत्र म्हणून गणलं जातं आणि त्या वनक्षेत्रामध्ये महोदयांनी एकोणीसशे शहाण्णव शहाण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत कार्यभार हा अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने कामकाज केलेलं आहे. त्या दरम्यान त्यांच्यावरती फार मोठं म्हणजे कर्तव्यात असताना प्रत्येकाला सुख दुःख संकट कामामध्ये अडचणी येत असतात, ते पार करून उत्कृष्ट पद्धतीने त्यांनी महोदयांचे काम करण्यात आलेले आहे. त्या पद्धतीनेच महोदयांनी जुलै एकोणीसशे नव्याण्णव ते जून दोन हजार एक या कालावधीमध्ये वन परिक्षेत्र अधिकारी म्हणून घाटबोरी बुलढाणा वन विभाग बुलढाणामध्ये हे पण अति अतिसंवेदनशील, जसं धुळा वन वनवृत्तामध्ये आपण देवझिरी हे या वन विभागामध्ये समजतो की अतिसंवेदनशील वनक्षेत्र म्हणून आहे, त्या पद्धतीनेच बुलढाणा वन विभागामध्ये घाटबोरी हे सुद्धा अतिसंवेदनशील वनक्षेत्र म्हणून घोषित आहे आणि त्या अतिसंवेदनशील भागामध्ये महोदयांनी एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार एक या कालावधीत चांगल्या प्रकारे कामकाज केलेले आहे. त्यानंतर महोदयांनी जून दोन हजार एक ते ऑक्टोबर दोन हजार दोन या कालावधीमध्ये वन क्षेत्रपाल वन परिक्षेत्र अधिकारी म्हणून मानोरा अकोला वन विभाग अकोल्यामध्ये मानोरा वन क्षेत्रामध्ये महोदयांचं कार्यभार चांगल्या प्रकारे कामकाज करण्यात आलेले आहे. तसेच नोव्हेंबर दोन हजार दोन ते जानेवारी दोन हजार चार या कालावधीमध्ये पांढरकवडा वन विभागामध्ये वन परिक्षेत्र अधिकारी फिरते पथकमध्ये उत्कृष्ट पद्धतीने पूर्ण डिव्हिजनमध्ये त्या महोदयांचं कामकाज झालेले आहे. मोठ्या प्रमाणावर त्या दरम्यान कारवाया हे करण्यात आलेल्या होत्या. त्यानंतर जानेवारी दोन हजार चार ते जुलै दोन हजार नऊ या कालावधीत वन परिक्षेत्र अधिकारीमध्ये कार्य आयोजना यावल आपल्या यवतमाळ वन विभागामध्ये महोदयांचं कामकाज चांगल्या प्रमाणे केलेलं आहे आणि त्यावेळेस महोदयांनी जवळपास तीन चार डिव्हिजनचं कार्ययोजनेचं कामकाज हे उत्कृष्ट पद्धतीने तयार करून आणि त्यांची मंजुरी सुद्धा महोदयांच्या कालावधीत मिळवण्यात आलेली आहे. त्या कार्ययोजनेप्रमाणेच आजपर्यंत संपूर्ण यवतमाळ वन विभागामध्ये कामकाज करण्यात येत आहे. त्यानंतर जुलै दोन हजार नऊ ते जून दोन हजार बारा परत मग कारण आपले एक जनरली सामाजिक आपल्या वन विभागाची एक ख्याती असते की परत ज्या ठिकाणी ड्युटीला जायचं सहसा जात नाही कोणी, किंवा अतिसंवेदनशील भाग असेल त्या ठिकाणी परत कोणी सेवेला जात नाही. परंतु महोदयांनी स्वतः तयारी दाखवून शेवाळ पिंपरी प्रादेशिक जे वन क्षेत्र सांगितलं आपल्याला मी पुसद वन विभागामधलं, या वन विभागात पुन्हा त्यांनी परत त्या ठिकाणी वन परिक्षेत्र अधिकारी म्हणून कामकाज पाहिलं. कारण अतिसंवेदनशील क्षेत्रामध्ये कोणीही काम करायला तयार नसतं, कर्तव्य बजवायला तयार नसतं किंवा कर्तव्यात मोठ्या प्रमाणात अडचणी असतात, कौटुंबिक अडचणी असतात, ते सर्व सांभाळून महोदयांनी पुन्हा त्या ठिकाणी कार्यभार घेऊन आणि उत्कृष्ट पद्धतीने काम करून दाखवलेले आहे. त्याच्यानंतर जून दोन हजार बारा ते नोव्हेंबर दोन हजार पंधरा वन परिक्षेत्र अधिकारी उमरेड प्रादेशिक नागपूर वन विभाग नागपूरमध्ये महोदयांचा कार्यभार त्या ठिकाणी उत्कृष्ट पद्धतीने कामकाज करण्यात झालेलं आहे. नोव्हेंबर दोन हजार पंधरा मध्ये महोदयांना पदोन्नती मिळाली होती. सत्कार मूर्तींची पदोन्नती ही नोव्हेंबर दोन हजार पंधरा मध्ये सहाय्यक वन संरक्षक कॅम्पा वन्यजीव पूर्व मेळघाट वन विभाग अमरावती दोन या ठिकाणी पदोन्नती मिळून महोदय त्या ठिकाणी कार्य हजर होऊन फेब्रुवारी दोन हजार एकोणीस पर्यंत त्या ठिकाणी उत्कृष्ट पद्धतीने मेळघाटामध्ये काम करण्यात आलेले आहे, केलेले आहे. त्यानंतर फेब्रुवारी दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस सहाय्यक वन संरक्षक गटांग या ठिकाणी उत्कृष्ट पद्धतीने महोदयांचं कामकाज त्या झालेले आहे. ऑगस्ट दोन हजार एकोणीस ते नोव्हेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये सहाय्यक वन संरक्षक प्रादेशिक व कॅम्पा स्थित पालघर या ठिकाणी सहाय्यक वन संरक्षक म्हणून उत्कृष्ट पद्धतीने कामकाज करण्यात आलेले आहे. त्या दरम्यान महोदयांनी खैर वृक्षतोड तस्करीवर मोठ्या प्रमाणावर आळा बसवण्याचे कामकाज केलेले आहे. तसेच नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये महोदयांची पदोन्नती झाली आणि या पदोन्नती सहाय्यक वन संरक्षक पदावरून विभागीय वन अधिकारी म्हणून पदोन्नती झाली आणि विभागीय वन अधिकारी सामाजिक वनीकरण धुळे या पदावरती महोदय नोव्हेंबर दोन हजार तेवीस तर आज रोजी एकतीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत विभागीय वन अधिकारी सामाजिक वनीकरण धुळे म्हणून आज कार्यरत आहेत. आज अशा महोदयांचं जीवनपट परिचय या कर्तव्यादरम्यान झालेले आहे. परंतु सत्कार मूर्तींचं जर शिक्षण बघितलं तर त्यांचं शिक्षण जे आहे ते सातारा मिलिटरी स्कूलमध्ये पूर्ण शिक्षण झाले असल्यामुळे त्यांच्या अंगी जे काय कर्तव्यनिष्ठ गुण, प्रामाणिकपणा आणि कर्तव्य परि परायण राहणं हे या शिस्तमध्ये या सैनिक स्कूलमधून शिक्षण घडणारे विद्यार्थी घडल्यामुळे आज आपल्या या सैनिक कुलातला विद्यार्थी म्हणून आपल्याला अधिकारी म्हणून या वन विभागाला लाभला होता. महाराष्ट्र शासनाच्या सा, सामाजिक वनीकरण, प्रादेशिक वन विभाग, वन्यजीव विभाग असे सर्व क्षेत्र कर्तव्य करून त्यांनी स्वतःचा अनुभव घेतला आणि स्वतःच्या ज्ञानाचा वापर करून महोदयांनी उत्कृष्ट पद्धतीने सेवा केलेली आहे. आणि या सेवेदरम्यान महोदयांनी कुटुंबाचा सुद्धा काळजी घेतलेली आहे. कुटुंबामध्ये महोदयांना त्यांच्या बघितलं आपल्याला की त्यांच्या वयाप्रमाणे किंवा त्यांच्या अठ्ठावन्न वर्षामध्ये ते आज सेवानिवृत्त होत आहेत, परंतु त्यांच्या शरीराकडे बघून, त्यांच्या चेहऱ्याकडे बघून मला वाटत नाही की महोदय आज सेवानिवृत्त होत आहेत.
गजानन याच्या सत्कारासाठी आज आपण उत्सव मूर्ती आजचे ते माझे शाळेतले काही सवंगडी आणि इतर सर्व वन विभागातील आणि इतर सर्व क्षेत्रातील बंधू भगिनींनो, आता जेव्हा गजाननचा किंवा आमच्या बॅचमेटचा, क्लासमेटचा सेंड ऑफ आहे, रिटायरमेंट होते, हे पाहिल्यानंतर, हे आठवल्यानंतर एकदम आम्ही सत्तेचाळीस वर्ष मागे गेलो. एक्झॅक्टली एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये सैनिक स्कूल सातारामध्ये हा काय, मी काय, प्रदीप, त्यानंतर अठ्ठ्याहत्तरमध्ये विलास, कर्नल एम के वगैरे आम्ही सगळे एकत्र आलो. आणि तेव्हापासून साधारणपणे एखाद्याची मैत्री शाळेमध्ये असेल तर ती तेवढ्यापुरतीच राहते, नंतर तुटतात, किंवा नोकरीमध्ये आलं तर तेवढ्यापुरतीच मैत्री राहते. पण एवढी जवळजवळ पन्नास वर्ष मैत्री राहते, टिकते आणि त्या मैत्रीसाठी एकत्र येतात, हेच गजाचं वैशिष्ट्य आहे, हेच हेच त्याच्या स्वभावाचं वैशिष्ट्य आहे आणि हेच आमच्या शाळेचं वैशिष्ट्य आहे असं मी अगदी नम्रपणे सांगतो. आम्ही शाळेमध्ये एका ठिकाणी शिकलो एकोणीसशे सत्याहत्तर ते साधारणपणे एकोणीसशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी पर्यंत. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून, म्हणजे अगदी गडचिरोलीपासून, मुंबईपासून, कोल्हापूरपासून, चंद्रपूर असेल, सर्व सर्व जिल्ह्यातली त्या काळात अक्षरशः वयाची दहावी दहा आणि अकरा वर्षाची मुलं आम्ही एकत्र यायचो. कुणाला काही कपडे कसे घालायचे, बटन घालताना एखादं वर एखादं खाली व्हायचं, आई बाबांची आठवण यायची. अशा परिस्थितीत आम्ही एकत्र आलो आणि सात वर्ष एकत्र आर्मीचं ट्रेनिंग घेतलं, आर्मीचं सैनिक स्कूलमध्ये शिक्षण घेतलं आणि परत चौऱ्याऐंशी मध्ये पंच्याऐंशी मध्ये आम्ही परत सगळे आपापल्या गावी आपापल्या ठिकाणी पांगापांग झाली. प्रत्येकाने आपापल्या क्षेत्रामध्ये काही कामगिरी केली. कोण डॉक्टर झालं, कोण इंजिनियर झालं, कोण I A S झालं, कोण I P S झालं, कोण फॉरेस्टमध्ये, कोण पत्रकारितेमध्ये, कोण व्यवसायामध्ये. परंतु बऱ्यापैकी सर्वजण, मी सांगेन की नव्याण्णव टक्के सर्वजण आमच्या सैनिक स्कूलचे विद्यार्थी हे यशस्वी झाले आहेत. हे आमच्या शाळेचं खासियत आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आपल्याकडचे गजानन सानप साहेब हे फॉरेस्ट ऑफिसर म्हणून आपल्या इथून सेवानिवृत्त होत आहेत. मला खात्री आहे की गजाननने खूप चांगलं काम केलं असतंच आपल्या खात्यामध्ये, कारण त्यांना एवढ्या काळामध्ये खात्याव्यतिरिक्त, फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या व्यतिरिक्त सुद्धा इतर सर्व खात्यातील मित्रांशी, इतर अधिकाऱ्यांशी, सहकाऱ्यांशी सम संपर्क आणि समन्वय ठेवला होता आणि तोच वसा वारसा तो याच्या ह्या पुढे सुद्धा चालू राहील अशी मला खात्री आहे. गजानन, आज आपण रिटायर झालो याचा अर्थ फक्त ह्या नोकरीतून बाहेर पडलो, परंतु आता खरी मोठ्या समाजामध्ये आपल्याला काम करायचंय, आपल्याला भारताच्या समाजामध्ये काम करायचंय. आणि तुझा ज्या प्रकारचा सामा समाजाभिमुख स्वभाव आहे तो पाहता मला खात्री आहे की तू तुला काही घरी बसू देणार नाही, तू निश्चितच बिझी राहशील. रादर मला भीती वाटते वहिनींची की तू नोकरीत आणखी जास्त बिझी होशील. आता किमान एक ज्युरिस्डिक्शन असतं त्याच ठिकाणी जाणं आणि ते तिथं उपस्थित राहणं अपेक्षित असतं. पण from tomorrow you are a freelancer, you are a free bird. त्यामुळे तुम्ही आणखीन बिझी राहा राहा चांगलं काम करत राहा अशी अपेक्षा करतो. या काळात या म्हणजे मला आठवतं की आई काकांना स्कूलमध्ये असताना पाहिलं होतं, त्यानंतर आज पाहण्याचा योग आला. हो, त्यानंतर आज पाहण्याचा योग आला, म्हणजे जवळजवळ सत्तेचाळीस वर्षांनी पाहण्याचा योग आला. तेव्हा आई काका तुम्हालाही खूप खूप नमस्कार. मला सांगण्यासारखं खूप आहे गजानन गजाननच्या आठवणी, परंतु तो रिलेव्हन्स या ठिकाणी लागणार नाही, कारण आमची शाळेमध्ये आम्ही इतक्या गमती जमती केल्या, इतकी मस्ती केली, कधी फटके खाल्ले, कधी फटके दिले, कधी आणखीन काय काय केलं, ते आता रेकॉर्डिंग सुरू म्हणून सांगणं बरोबर नाही. परंतु खूप काही त्या शाळेत आम्हाला शिकवलं, घडवलं आणि आम्हाला इथपर्यंत आणलं. मी पुन्हा एकदा गजाननला, त्याच्या कुटुंबियांना, विशेषतः वहिनींना, दोन्ही मुलांना खूप खूप शुभेच्छा देतो. आई काकांना खूप शुभेच्छा देतो. आणि फक्त एक विनंती करतो की मला आणखीन एक आमचाच क्लासमेट, आमच्या शाळेचा तो मी प्रमोद पवार म्हणून डीवायएसपी आता जळगावला, त्याची सेवानिवृत्ती आजच आहे. मी म्हणून म्हणालो की इथला चार वाजता तिथला सहा वाजता कार्यक्रमाला मी येतो, तर मला तिकडे जायचं आहे, त्यामुळे मी आपली रजा घेतो. पुन्हा कधीतरी निवांत आपण भेटूया. हिरे साहेब आणि नितीन साहेबांचं खूप खूप आभार की तसं तुमच्या खात्यातला आम्ही नाही, परंतु तुम्ही आम्हाला सामावून घेतलं. योगायोगाने माझे साडू सुद्धा ही retired D F O last year, माझे साडू फॉरेस्ट विभागात होते, त्यामुळे तुमचे फॉरेस्ट विभागाचे बरेचसे अधिकारी माझ्या चांगल्या परिचयाचे मित्र आहेत. पुन्हा एकदा गजानन तुला आणि तुझ्या कुटुंबियांना खूप खूप शुभेच्छा.
हजार तेवीस मध्ये आदेश आले आणि त्याचबरोबर सर खूप स्ट्रिक्ट आहेत ही बातमी पण, त्याच्यामुळे आम्ही थोडेसे घाबरलेलो होतो. नवीन अधिकारी आम्हाला कार्यालयीन कर्मचाऱ्यांना पण बरंच ऍडजस्ट करावं लागतं, त्यांच्या पद्धतीने कामं करण्याची पद्धत वगैरे सगळं. पण ठीक आहे, आम्ही दोन तीन महिने टेन्शनमध्ये होतो. पण जेव्हा सर स्वतः आले इथे नोव्हेंबरमध्ये ऍक्च्युअली रुजू झाले, पण त्यांची कामाची कार्यपद्धत वगैरे बघितली आणि मग आमच्या मनात विश्वास निर्माण झाला आणि आमच्या मनात विश्वास निर्माण करून त्यांनी आमच्याकडून अतिशय उत्कृष्टपणे कामं करून घेतली, आम्हाला मार्गदर्शन केले. त्यांचे मार्गदर्शन आम्हाला आठच महिने लाभले, पण खूप शिकवून गेले. तरी आमच्या सानप सरांना आणि त्यांच्या कुटुंबियांना पुढील त्यांचे सरांचे आरोग्य, पुढचे सेवानिवृत्तीच्या शुभेच्छा आणि सेवानिवृत्तीचे पुढील आयुष्य त्यांना सुखदायी आरोग्यदायी जावो हीच आमची सर्वांची मनापासून प्रार्थना. धन्यवाद.
फक्त आई वडील आणि सैनिक शाळा या दोन गोष्टीच होत्या. माझे आई वडील गेली पस्तीस वर्ष, नाही सॉरी चुकलो, मी माझ्या आई वडिलांसोबत गेली पस्तीस वर्ष झाले राहतो.
सोबत अमरावतीपासून वडील रिटायर झाल्यानंतर माझी कन्या जेव्हा दोन महिन्याची होती तेव्हापासून लाडकी नात म्हणून वडील आमच्यासोबतच आहे त्याचपर्यंत आहे. खरंच जसं संगीता पाटील मॅडमनी सांगितलं, बाकीच्या लोकांनी सांगितलं की तुम्ही भाग्यशाली, आणि मी खरंच स्वतःला खूप भाग्यशाली समजतो. आई वडिलांच्या समोर कोणी जर सेवानिवृत्त होत असेल त्याच्यापेक्षा भाग्यशाली कोणी नाही. आणि माझ्यासारखेच भाग्य आमच्या व्याह्यांचं, व्याही ज्या दिवशी रिटायर झाले होते, आज पण त्यांचे वडील एक्क्याण्णव वर्षाचे आहेत, त्यांना चालता येत नाही. आईला त्यांच्या चढाई उतरायला त्रास होतो म्हणून ते आले नाही, तर आज त्यांना पण आपण बोलवलेलं असतं. आपण सर्वांनी माझ्या सत्कार समारंभासाठी उपस्थित झाला, प्रत्येकाने दिलेले भाषण व्यवस्थित ऐकून घेतलं आणि आपण जो दिलेला सन्मान आहे याबद्दल मी आज खरंच भारावून गेलेलो आहे. आणि माझा स्वभाव कडक होता त्याचे कारण होतं, आमच्याकडे जे अधिकारी वर्ग होतं, तस्लीम अहमद साहेब, डी सी पण, त्यांची जर नावं तुम्ही ऐकली किंवा चार पाच नावांची सांगितली, सी एफ जोशी साहेब होते की जोशी, पस्तीस पैकी अकरा रेंजर एका दिवशी त्यांनी सस्पेंड केले होते. कशासाठी? तर दैनंदिनी दिलेली नव्हती. एका डिव्हिजनचे नाही, प्रत्येक डिव्हिजनचे दोन ते तीन. आज माझी सुद्धा दैनंदिनी सर्व आज सादर केली आपल्याकडे, तीन ते चार महिन्यानंतर दैनंदिनी माझी सादर होत आहे. याला कारण तसं होतं, त्यावेळेचे अधिकारी तसं होतं, प्रशासन तसं होतं आणि मीडिया नव्हता, व्हॉट्सअप नव्हतं, या सगळ्या गोष्टी होत्या आणि आम्हाला काम केल्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. मी आज अभिमानानं सांगतो तुम्हाला, दोन कोटी, पन्नास कोटी, चाळीस कोटी आणि मेळघाटामधली केलेली सगळी वनीकरणं सागवानाची शंभर टक्के जिवंत आहे. त्याच्यातल्या मिसेस देशमुख एक राऊंड ऑफिसर, कूप नंबर पाच ते आले आहेत माझ्याकडे, त्या राऊंड ऑफिसर आहे. कूप नंबर सहा त्यांनी केला होता, मी गेलो कूप नंबर नऊ ला. सहा पासून सागवानाच्या झाडाची लागवड व्यवस्थित झालेली नव्हती. तस्लीम अहमद साहेब त्यावेळी रिटायर प्रिन्सिपल, अपर प्रधान मुख्य वन संरक्षक, काठी घेऊन माझ्या मागे लागली होती. रिटायर झालेला, निवृत्त झालेला एक अपर प्रधान मुख्य वन संरक्षक कामावर असलेल्या एका एसीएफच्या मागे काठी घेऊन मागे लागतो आणि समोरचं मला सागवानाची झाडं दाखव. अशी सगळी मंडळी आज आमच्यासोबत, माझ्यासोबत निवृत्त होत असलेले आमचे वन वन विभाग वनबदल प्रमुख श्री शैलेश टेंभुर्णीकर साहेब आणि आम्ही साहेब माझ्यासोबत, आम्ही साहेबासोबत उपवनसंरक्षक याला बुलढाण्याला काम केलं. साहेब त्यानंतर माझे नागपूर येथे सीएफ होते, ते सुद्धा या कामाच्या बाबतीत म्हणजे टेंभुर्णीकर साहेबांची कामाची शैली आणि तुम्ही जर रेकॉर्ड्स बद्दल जर त्यांचं पाहिलं, भूमिलेखाचं जर त्यांनी रेकॉर्ड जर काढलं, सातबारा कसा काढायचा, कसा वाचायचा, जमिनीची माहिती कशी काढायची आणि वन विभागाची मुख्य कर्तव्य आहे. खरं तर मी खाकी वर्दीतला माणूस, सामाजिक वनीकरणाला शेवटचे सहा महिने काढले आणि तुमच्यासोबत राहून हिरवागार झालो. मी असाच शेवटपर्यंत हिरवा राहील आणि आपण सर्वांनी येऊन उपस्थित राहून माझ्या सत्काराला सगळ्यांनी मला भारावून दिलं त्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद.
करून दाखवलं. त्यांच्या सर्व्हिसची सुरुवात एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये झालेली आहे.
मी जारीदा इथे दोन हजार अकरा साली होतो. त्याच्यात काही फार फरक पडलेला नाही. अकरापासून नंतर डेव्हलपमेंट भाग आहे, म्हणजे तो अठ्ठ्याऐंशी साली जसा होता त्याच्यात थोडा सुधार आज झाला. म्हणजे मी तर कल्पना करतो की त्या ते राहू रूम जारीदा त्यावेळेस मग हे राजा आणि आडोबा पण तुमच्या रेंजचा भाग असेल. तर इतक्या दुर्गम भागात सेवेची सुरू केली. I was surprise, त्यांचं प्रमोशन झाल्यावर त्या डिव्हिजन गेले, यवतमाळमध्ये काम केलं. अतिदुर्गम भाग आहे आणि पहिले पाच सात वर्ष सगळे लोक दुर्गम भागात काम करतात, परंतु प्रमोशन याच्यातून पुन्हा त्या परिसरात घेणं, it shows your commitment work. नाही नाही, आपल्याच भागात राहायचं आहे, जरी मी इथं काम केलं आहे आधी. आणि त्यावेळेस ते resources, I can only imagine किती कमी रिसोर्सेसमध्ये त्यावेळेस बऱ्याच वेळेस तर पायी.